काय लावते? हे लावते. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे रविवार. रविवार म्हणजे आमचा धमाल आणि मस्ती करायचा दिवस. कसला दिवस आज? हा हा सांग.
आज खुशीचा दिवस आहे, मस्ती करायचा दिवस आहे.
हा कशा खुशीचा दिवस आहे ना?
खुशीचा दिवस. हा, आता आम्ही चिकन आणायला चाललो.
हा का? हा हे चिकन नाही, श्रावण चालू आहे म्हणून चिकन नाही आणत.
आहे.
हा
मुलं पॉप खाणार आहे.
अधिक बघ, हे बघा, ही आमची भाभी. हा भाभी बघा, हे मेकअप करते. चढली आहे हे बघ स्टूलवर. स्टूलवर तिची हाईट पुरत नाही म्हणून वर चढली. हे बघा ही. हा पावडर खायचा नसते तो.
पावडर लावते
हा करते ही.
मी, तुम्हाला लावून देते.
हा पावडर लावते, ला. हे बघा, आ, आ, आ. हे बघ पावडर. पावडर लावते. जाऊ काय करते बघू.
पावडर लावते. अरे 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 अरे
हे ही लावते पावडर. हम्म ह्याला लावून हम्म पावडर लावलं एवढं मोठं. हम्म प्रमो हम्म आता गोरा गोरा दिसतं. हम्म हे हे झाड कसलं आहे? एलोवेरा. काय म्हणतात त्याला?
बोला मी पूत
एलोवेरा. आणि हे झाड आहे आमचं. आहा, लावतो पावडर. मस्त छान. दाखव हे भूत.
पप्पा, पावडर जास्त नाही लागलाय.
हे बघा भूत, आमचं भूत. दोन हे दोन भूत आमचे भूत. हे भूता भूता हे भूती नाही. बघा बघा बघा, ए, इकडे बघ. हे भूत, हे भूत, हे भूत, हे भूत, हे भूत, हे दुसरं भूत. नाश्ता.
आता मम्मी नाश्ता बनवते.
नाश्ता काय खाणार आपण?
आम्ही पापडा, हा पापड
पापडा. पापडा ते काय असते? कसं असते पापड?
गोल गोल
हा त्या काय करतात?
त्यांना बनवतात आणि खातात.
अच्छा, बनवतात, खातात. तू काय करणार आहे?
मी पण खातात.
काय खातात तुम्ही? पण काय खातात?
आता आम्ही असंच हार घातलाय. जेव्हा पप्पा सोबत बाहेर जाणार होतं तर हे हार नंतर लावून देणार, नाही तर काढूनच टाकणार.
हा
आता मी पावडर पूर्ण लावून घेतला आहे. आता मी
हा हा दाखव.
तुम्हाला पण लावायचं घ्या.
नाही, मी नाही लावते. इकडे दाखव कसा लावतो टिक्का.
पप्पा,
अच्छा, टिक्का लावते. टिक्का, हो हो, टिक्का लावते. लावला टिक्का.
हां,
हे बघा आमच्या इथे बिल्ली आली. देव बोलते, हे बघा बिल्ली बिल्ली, हे बघा मांजर.
कुठं आहे ती मांजर? हो हो, ती मांजर बघितली. चल तिला लाव टिक्का, लाव जाऊ टिक्का लावते, लाव टिक्का.
लेव.
अरे वा, लाव टिक्का, लाव टिक्का टिक्का टिक्का. आहा आहा, छान. अरे लाव बरोबर टिक्का लाव. हो, छान टिक्का लागलाय. जाणार आता टेरेसवरती, टेरेसवर टेरेसवर जाणार आहे, तिथे काही व्हिडिओ टेरेसवर जाणार आहे आणि तिथे जाऊन काही व्हिडिओ शूट करणार आहे. हां, आणि टेरेसवर थोडी घाण झालेली आहे, ती थोडी साफ करणार आहे आम्ही. आणि त्यामध्ये माझ्या साथ देतील माझ्या त्यामध्ये मला साथ देतील माझ्या दोन मुली, एक भाविका आणि देविका, भाविका आणि देव. तर मित्रांनो, आम्ही आता आला आहे टेरेसवरती. हां, टेरेसवरती आलो आहे, पाऊस पण येतो, पावसाचा जोर येतो. हां, हे बघा किती पाऊस येतोय. घाण पडलेली आहे टेरेसवरती, एवढी मोठी घाण पडलेली आहे टेरेसवरती. हे सगळं हे सगळं आता आम्ही साफ करणार होतो, पण काय करणार की पाऊस चालू आला, त्या पावसामुळे माझ्या मुली पण एका साईडला जाऊन बसलेल्या आहेत. हां, हे काय झालं भावी? जाऊ, थंडी लागते. हे बघ, इथं पाव पाणी लागते यांना, पाऊस लागतोय, त्यामुळे आता काय आम्ही काही टेरेस साफ करणार नाही आहे. तर मित्रांनो, टेरेस काय आज सफा करत नाही, पुढच्या रविवारी करणार आहे. पाऊस येतोय त्यामुळे. चला तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. चल चल चल, पाऊस येतोय, पावसात भिजू नको, चल आजारी पडशील. ये दे, चल जाऊ, चल आली, चल लवकर भाई, चल लवकर, चल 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 चल.
पाऊस.